नमस्कार फ्रेंड, आज आपण छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सिंहाची चाल, गरुडाची नजर, स्त्रियांचा आदर, शत्रूंचे मर्दन, असेच असावे मावळ्यांचे वर्तन. हीच छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण. सर्वप्रथम स्वराज्य संस्थापक रयतेचे राजे राजे शिवछत्रपती यांना माझा मानाचा मुजरा. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुवर्य आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी शिवाजी महाराज जयंती. त्याबद्दल मी तुम्हाला शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज मी तुम्हाला शिवाजी महाराजांचे अष्टप्रधान मंडळ व त्यांच्या राजमुद्रेबद्दल माहिती सांगू इच्छिते. शिवाजी महाराजांनी राज्याभिषेकांच्या प्रसंगी अष्टप्रधान मंडळ नियुक्त केले. राज्यकारभारांच्या सोयीसाठी त्यांची आठ खात्यांमध्ये विभागणी केली.
प्रत्येक खात्यासाठी एक प्रमुख नेमला. आठ खात्यात आठ प्रमुख मिळून अष्टप्रधान मंडळ बनले. या अष्टप्रधान मंडळामध्ये पिंगळे, मुजुमदार, दत्ता, वाकणीस, मोहिते, डबीर, रावजी, पंडितराव हे व्यक्ती प्रमुख होते व यांना शिवरायांनी राजकारभारासंबंधी विविध कार्ये सोपविली. ही कार्ये सोपविताना महाराजांनी जातीभेद व धर्मभेद केला नाही. त्यांनी सर्वांना समान मानले आणि या अष्टप्रधान मंडळामध्ये त्यांनी अनेक जातींच्या व्यक्तींना समाविष्ट केले. या प्रमुखांची नेमणूक करणे व त्यांना त्यांच्या पदावरून दूर करणे हा महाराजांचा अधिकार होता. त्यानंतर महाराजांच्या राजमुद्रेबद्दल सांगते. स्वराज्य स्थापनेमागील शिवाजी महाराजांचे ध्येय त्यांच्या राजमुद्रेवरून स्पष्ट होते.
त्यांच्या राजमुद्रेवर संस्कृत भाषेत काही ओळी लिहिल्या आहेत, लिहिल्या होत्या, त्या मी सांगते. प्रतिपच्चंद्रलेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता साह शाहसुनो शिवस्थैषा मुद्रामुद्राय राजते. या ओळीचा अर्थ असा की शहाजींचा पुत्र शिवाजी यांची शुक्ल पक्षातील प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारी आणि जिला सर्व विश्वाने वंदन केले आहे अशी ही मुद्रा प्रजेच्या कल्याणासाठी अधिराज्य गाजवते, म्हणूनच तिला राजमुद्रा असे म्हणतात. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you.